एका विंचवाला नदी पार करायचा असतो, पण त्याला पोहता येत नाही या. मग त्याचा एक मित्र असतो बेडूक. तो काय म्हणतो, बेडूक मला नदी पार करायचं, मला घेऊन चल ना. नको रे बाबा, तू मला डंक मारशील म्हणतो. तो म्हणतो नाही ना, मी कसे तुला डंक मारेल आणि मी का म्हणून तुला डंक मारेल. तो म्हणतो नाही बाबा डंक मारेल. अरे मी जर तुला डंक मारेल तर मी पण तुझ्यासोबत मरेल म्हणते. बेडकाला मग त्याचं म्हणणं पटतं आणि बेडूक त्याला पाठीवर बसून नदी पार करायला घेऊन जातो. नदी पार करायला घेऊन गेल्यानंतर, नदीच्या जवळ गेल्यानंतर विंचू त्याला डंक मारतो. डंक मारतो आणि बेडकाचा जीव जात असतो. बेडूक म्हणतो का रे मला डंक मारा, तू तर म्हणाला होतास की मला डंक मारणार नाही म्हणून. अरे काय करू रे, माझ्या स्वभावातच आहे, माझ्या रक्तातच आहे डंक मारायचा. आणि तो हळूहळू प्राण सोडतो आणि विंचू कडेला जातो, नदीचे पार करतो विंचू. तर आपण आपल्याशी आता आपल्यासोबत वागणारे लोकांचं बघा, त्या काही लोक असंच असतात की आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्याला त्रास देतात, आपल्याला चीट करतात, आपल्याला धोका देतात. तर आपण स्वतःहून त्या माणसाला म्हणायचं की बाबा तू खूप चांगला आहे, मी तुझ्या आयुष्यात आल्याबद्दल माझी चूक झाली, परत असे विंचू लोक तुमच्या आयुष्यात येऊ नये प्रयत्न करा तुम्ही. आणि तरी सुद्धा ते विंचू तुमच्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतील. तर आपल्या आजूबाजूला असे अनेक विंचू असतात, त्यांची खूप मोठी जमाती आहे. तर अशा विंचवापासून लांब राहा तुम्ही, कारण हे तुमच्या आयुष्यामध्ये परत येण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही समजून जावा, ह्यांच्या स्वभावातच, ह्यांच्या रक्तातच असतं की दुसऱ्याला त्रास देणं. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की अशा विंचवापासून खूप खूप लांब राहा तुम्ही, सावध राहा.